ॲक्च्युली थोडक्यात अ, सांगणं कठीण आहे because एक लाईफस्पॅनचा प्रश्न तुम्ही विचारलाय. पण लहानपणापासून माझं जे अपब्रिंगिंग झालं ते खूप सिम्पल मिडल क्लास व्हॅल्यूजचं झालेलं आहे. तर आई पप्पा म्हणजे त्यांचं खूप अ, अ, काम तेव्हाही होतं, शूटिंग्ज होते, तरीही फिल्मी वातावरण नव्हतं, you know.
हं.
ते तेवढेच इन्वॉल्ड होते माझ्या शाळेत, माझ्या स्विमिंगमध्ये, माझ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये. नॉर्मली जसे दुसरे पेरेंट्सही असतात. तर असं कधी मला जाणवलं नाही की ते बिझी आहेत आणि नाही आहेत आणि डिस्टंट आहेत, कारण असं होऊ शकतं, right?
हं, हं. हं.
So I think basically माझं व्हॅल्यू सिस्टम आणि ग्राउंडिंग खूप स्ट्रॉंग आहे. Um, आणि तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये जे बोललात की तुम्ही कितीही काही बोललात तरी ऑफकोर्स प्रिव्हिलेज आहे की आई पप्पाचा एक्सपिरियन्स आहे, त्यांचं गुडविल आहे.
हं.
पण ऑफकोर्स ते गुडविल घेऊन मी स्वतःचं काय करू शकते, that is of course on me. Struggle, सगळ्यांच्या आयुष्यात स्ट्रगलचं डेफिनेशन वेगळं असतं.
हं.
ऑफन आपण काय करतो, आपलं स्ट्रगल दुसऱ्यांच्या स्ट्रगलशी कम्पेअर करतो आणि त्यांचं स्ट्रगल अंडरमाइन करतो, ऑलमोस्ट त्यांना गिल्टी फील करवतो की ॲक्च्युली तुमचं स्ट्रगल स्ट्रगल नाही आहे, पण स्ट्रगल तर सगळ्यांचंच वेगळं असणार, you know.
हं. Yes.
तर of course I have worked very hard because as an actor इंडस्ट्रीत सस्टेन करायला मेहनत करावीच लागते. तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच ऑपॉर्च्युनिटीज मिळतीलच. आता माझी डेब्यू फिल्म एकुलती एक होती, पण एकुलती एक अशी मोठा लॉन्च किंवा तो एक it was a smaller film in general.
हो. yes. हं.
त्यामुळे पप्पांच्या दुसऱ्या फिल्मशी कम्पेअर केलं तरीही ती एक छोटी फिल्म होती in terms of the overall budget and all of that.
छोटी. Yes. हं, हं, हं.
तर ती पण माझ्यासाठी इंटरेस्टिंग चॉईस होती तेव्हा. आणि मी ती फिल्म केली कारण प्युअरली मला शिकायचं होतं. अशोक काका होते, पप्पा होते, एक सेटवरचा एक्सपिरियन्स, तर ते तर of course it was my privilege.
हं.
पण त्याच्यानंतर ऑर्गॅनिकली अशी माझी जर्नी झाली की I had to start from scratch. असं खूप वेळा होतं की स्टार किड्स ऑलरेडी मॅगझिनच्या कव्हर्सवरती असतात किंवा आधीच त्यांना खूप ऑपॉर्च्युनिटीज मिळतात, बट इव्हेंच्युअली आलिया भटचं एक्झाम्पल घ्या, सस्टेन तर करायलाच लागतं.
हं. मिळतात. हं. हो.
You know, you have to keep proving yourself.
हं, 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 हं. Yes.
And I think ह्याच्यात नशिबाचा पण खूप मोठा भाग असतो, मेहनत असतेच, पण लोक ऑफन डिस्कस नाही करत की टॅलेंट, लक, ऑपॉर्च्युनिटी तिन्ही गोष्टी असतात.
भाग असतो. हं. येस.
सो येस, मे बी आत्तापर्यंत माझं सिरीज वर्क जास्त आहे फिल्म्सपेक्षा, मला फिल्म्सही करायचे आहेत, पण फॉर what ever reason आत्तापर्यंत त्याच्यात एवढा स्ट्रॉंग प्रेझेन्स झाला नाही आहे.
येस. हो. हं.
सो आता तो माझा फोकस आहे.
हं.
सो तुम्हाला रिइन्व्हेंट करायला लागतं. आणि मी पप्पा आणि आईला बघून हे शिकले की तुम्ही कम्प्लेसंट नाही राहू शकत आणि हार्डवर्क शिवाय काहीच होणार नाही.
निश्चित.
नाव बनवून सुद्धाही तुम्हाला तेवढीच मेहनत करायला लागते. हे मी लाईव्ह एक्झाम्पल पाहते घरी.
हं. हं, हं.
सो त्यामुळे माझं बाकी डिस्ट्रॅक्शन्सनी मी ना इझिली शेक होत नाही. मला माहिती आहे की that is nothing is a substitute for hard work.
तुझं मी आत्ता अ, जेवढे वेब सीरीज पा अ, पाहिलेले आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा एक ड्राय डेचं मी उदाहरण देईन किंवा अ, mirzapurचं किंवा त्याच्यात ना हिंदी जे आहे, त्याचा जो लहेजा आहे तो आउट एंड आउट वेगळा आहे.
हं. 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 हो.
त्याला एक यूपी अ, फ्लेवर पण आहे, तडका आहे आणि जो कुठेही बऱ्याचदा आपल्या मराठी ॲक्टर्सना म्हणतात, की तुमच्यामध्ये जेव्हा तुम्ही हिंदी बोलायला जाता ते मराठी पण दिसून येतं.
येस. Yes, yes.
मराठीचं ॲक्स ॲक्सेंट ऐकायला येतं.
अ, हं.
पण तू जेव्हा ते म्हणतेस, बोलतेस अर्थात, तेव्हा ते कुठे जाणवत नाही, की ही मुलगी मराठी महाराष्ट्रीयन आहे.
हं. हं, हं.
कदाचित हे बाबांचं जे उर्दू आहे बोलणं, त्यांनी जे डेडिकेशनने शिकले आहेत ते म्हणतात नेहमी, ते कदाचित तुझ्याकडे ते बाळकडू आलं असेल आणि त्याच्यातनं झालं असेल.
ॲब्सोल्युटली. त्याच्यावर मला काम करावं लागलं.
हं.
पण तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आणि thank you for that compliment because I agree with you.
हं.
असं खूप वेळा होतं, की अ, मराठी ॲक्टर्सना सांगण्यात येतं, की तुमच्या हिंदीमध्ये एक मराठी ॲक्सेंट आहे.
हं.
पण हे साउथच्या ॲक्टर्समध्ये पण असतं, ब बेंगॉली ॲक्टर्समध्ये पण असतं किंवा it depends, it's very natural.
असतं. हं. हं, हं, हं.
पण जर का तुम्हाला डायव्हर्स काम करायचं असेल, तर एक न्यूट्रल राहावं लागतं. आणि ही पण गोष्ट मला पप्पांनी सांगितली, की त्यांना मीना कुमारीनी त्यांना सांगितलं होतं, की खूप लहान असताना, की तुम्हारे हिंदी में अ, मराठी झलकती है, तो अपनी हिंदी साफ करने की कोशिश करो.
हं. हं. हं, हं, हं.
आणि मला पप्पांनी पण सांगितलं होतं, की आता तू जेव्हा काम तुझं सुरू होईल, तेव्हा मेक शुअर की काही डायलेक्ट असू दे.
हं, हं.
म्हणजे आता मराठी सपोज एका वेगळ्या रिजन, महाराष्ट्राच्या रिजन रिजनचं काहीतरी करत असशील, तर ते तसंच साफ बोल किंवा यूपीचं असेल तसंच साफ बोल.
हं, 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 हं. हं, हं, हं.
सो हे मी कॉन्शियसली केलं आणि अ, माझ्यासाठी एक खूप मोठी कॉम्प्लिमेंट ही होती, की mirzapur पाहिल्यानंतर खूप लोकांना ज्यांना पिळगावकर हे रजिस्टर झालं नाही, You know from महाराष्ट्र, त्यांना वाटलं मी नॉर्थची आहे.
हं. येस. हं, हं. हं.
So as an actor actually हे काय ग्रेट अचीव्हमेंट नाही, हे माझं काम आहे.
बरोबर.
उद्या सपोज मला एक फ्रेंच काहीतरी आलं, so I have to do that.
Yes.
So हे माझं काम आहे. तर ह्याच्यात ॲक्चुअली एक्स्ट्रा पॉइंट्स नाही आहेत.
हं, हं. हं.